असे वागावे, असे वागू नये. असं खाऊ नका की पोट बिघडेल. आपण एकटं जगत नसतो. संसारात आपल्याबरोबर इतरही व्यक्ती असतात, त्यामुळे व्यवहार निभावे लागतात. ते इतरांसाठी नाही तर स्वतःच्या सुखासाठी आणि संतोषासाठी. चांगले व्यवहार चांगल्या मानसिकतेवर अवलंबून असतात आणि चांगली मानसिकता आपल्या आहारावर अवलंबून असते. आहार असावा की पोट बिघडू नये, कारण बिघडलेले पोट मानसिक अवस्थेलाही कारणीभूत असतं. त्यातून माणूस इतरांवर रागराग करतो, शिवाय स्वतःशी पण चिडचिड करतो. बोलणं वागणं किरकिरीचं बनतं. पोटाचा बिघाड टाळण्यासाठी गर्विष्ठ भोजन करू नये. अधूनमधून पण नियमितपणे उपवास करावा. अशा स्थितीत जास्त परिश्रम घेऊ नयेत. दीर्घ व खोल श्वसन करावे. दुश्मनी, ईर्ष्या, द्वेष, दोष अशा विकारांपासून दूर राहावं की पोट शुद्ध राहील असं खावं, प्यावं आणि वागावं. असं बोलू नका की ज्यानं भांडण होते. कुटुंबात असो की समाजात असो, सगळं आपल्या मनासारखं घडतंच असं नाही. अशा वेळी असं बोलू नका की मतभेदांची आग भडकेल. क्रोध अग्नीच आहे हे जाणा. वाणीमध्ये एवढं सामर्थ्य असतं की ते आग लावू शकतं आणि आग विझवू शकतं. अनेक तंटेबखेडे आणि वाणीमुळेच निर्माण होत असतात आणि शब्दानं शब्द वाढून हिंसा देखील म्हणजेच हिंसा देखील झाल्याचं आपण पाहतो. इतका खर्च करू नका की कर्जबाजारी व्हावं लागेल. अंथरूण पाहून पाय पसरावेत ही युक्ती लक्षात ठेवा. कर्जबाजारीपणाची आत्महत्या एवढंच नव्हे तर कुटुंबासहित आत्महत्या झाल्याच्या बातम्या आपण नेहमीच वाचत असतो. कर्जबाजारीपणामुळे मानसिक चढउतार होऊन ताण वाढतो आणि मानहानीचे प्रसंग येतात. भीतीचं मन खचतं आणि झोप हराम होते. शारीरिक विकार सुरू होतात. खोटे बोलण्याचे प्रसंग येतात आणि लवकरच दिवाळं वाजतं, आयुष्याला दुर्गती मिळते. इतकी झोप घेऊ नका की शरीर सुस्त होईल. त्यातून शरीर आणि अनेक रोगांना निमंत्रण देते. मेद वाढतं, स्थूलता वाढणं, बौद्धिक मांद्य येणं आणि कार्यक्षमता कमी होणं असे प्रश्न निर्माण होतात. रोज श्रम करणं, झोपणं, जागणं यात नियमितपणा, आहार साधा व नियंत्रण, दीर्घश्वास आणि धनाचा लोभ नसतं या गोष्टी पाळाव्यात. तंदुरुस्तीचा हा मार्ग आहे. इतकं धन कमावू नका की चिंतेनं ग्रासून जाईल. जेव्हा अर्थ व्यक्तीला गुलाम करतो तेव्हा तो व्यर्थ होतो. धन कमवताना गरज आणि लालसा यातील फरकांचं भान ठेवा. मन कधी भरत नसतं याचं भान ठेवा आणि मन शांतीसाठी मनाला आवरा आणि धनापासून सुद्धा. इतका विचार करू नका की डोकं जड होईल आणि मन बेचैन होईल. विचार सुखाचा असो की निराशेचा, त्याचं प्रमाण मर्यादित ठेवा. अतिविचार आपला शत्रू होय. असं आचरण करू नका ज्यामुळे शंका निर्माण होतील. स्वतःला अपराधी वाटेल असा कुठलाही व्यवहार करू नका. एखादा व्यवहार केल्यावर प्रसन्नता वाटावी, आपलंच मन आपल्याला खाईल असं वागणं टाळावं. यासाठी फार मोठ्या ज्ञानाची गरज नाही. ज्ञानी माणसं देखील शंकास्पद आचरण करून त्यांच्या दृष्टीपणाला बळी पडतात. शुद्ध आचरणातून चरित्र घडतं, चरित्र घडवते आणि चरित्र स्वतःला, समाजाला आनंद देते. आज अनेक अपराध, हत्या, बलात्कार, हिंसा घडत आहे. त्यातून स्व आणि समाज दोन्हींच्या स्वास्थ्यांचा बळी जात असलेला आपण पाहत आहोत.
आवारागिरी करीत वेळोवेळी भटकणं, मद्यपान करीत राहणं, अश्लील चित्रपट पाहणं, तसेच साहित्य वाचणं, प्राप्तीपेक्षा खर्च भरमसाठ करणं, आपलं प्रदर्शन करणं, स्वार्थलंपट बनणं, असं कितीतरी प्रकारचं आचरण दाखवता येईल जे स्वचा बळी घेते आणि कामवासनेपायी व्यभिचार हा आत्मघातकी असतो.